उस पर डालेंगे ना आप आजकल में आ
ते अधिकाराने प्रेमाने बोलतात ते. चला आपण बाजारात थोडंसं बाईट घेऊ.
भगवंत व्यायामशाळेतर्फे हे खाटू श्यामचा देखावा इथे आहेत. आपण बघतोय हारे का सहारा बाबा श्याम हमारा, हे त्याचं द्वार. आणि आता आपण आत जाऊन बघूया. आपण बघू राहिलो ह्या मंदिराचं हे प्रवेशद्वार, जिथे दोन्हीकडे अतिशय सुंदर अशी त्या मंदिरामध्ये जाण्यासाठी सजावट केलेली आहे. सुंदर ही सजावट. आता आपण खाटूश्याम मंदिराकडे जातो आहोत. व्यायामशाळेतर्फे खाटूश्याम मंदिराचा देखावा, त्याच्यामध्ये ते खाटूश्याम महाराजांची जी स्टोरी आहे ते शीश अर्पणचा हा प्रसंग इथे दाखवलेला आहे. हे ते महाराज ते लोकांना आशीर्वाद या खाटूश्यामच्या पद्धतीने देत आहेत. हे खाटूश्याम महाराज भगवंत व्यायामशाळेचा हा दिव्य दरबार खाटूश्याम महाराजांचा. हे आपण बघतोय खाटूश्याम महाराजांचा अतिशय सुंदर असा हा देखावा. प्रत्यक्षात खाटूश्यामच्या याच्यामध्ये आपण हे, आणि आज इथे 56 भोग चढवलेले देवाला अर्पण केलेले हे हे भगवंत व्यायामशाळेचे गणपती बाप्पा. भाविकांची गर्दी दर्शनासाठी कार्यकर्ते त्यांना मार्गदर्शन करताना अध्यक्ष महोदय इथे आपण बघतोय. आपण जर बघितलं अत्यंत बारकाईने जर लक्ष दिलं तर यंदा ड्रायफ्रूटची सजावट आपल्याला बारकाईने आपण बघा, इथे ड्रायफ्रूटची सगळी सजावट आहे. हा मखाण्याचा हार आहे, बदाम आहेत, काजू आहेत. अतिशय सुंदर असं हा देखावा आपण बघतोय. हे मालेगावातील सुप्रसिद्ध तालीम मातामठ तालीमतर्फे हे अतिशय सुंदर असा देखावा इथे दाखवण्यात आलेला आहे. कालिया मर्दन ज्याला म्हणता येईल किंवा कालियावर भगवान श्रीकृष्णाचा नृत्य, अतिशय सुंदर असं हे दृश्य आपण बघतोय. अतिशय सुंदर इथे बघा, हा हे इथे नदीचं असं रूप दिलेलं एकदम सुंदर असं. आणि त्याच्यामध्ये हे आपण बघतोय कालिया मर्दन, भगवान श्रीकृष्ण या कालियावर नृत्य करताना त्याला वश करून इकडे छत्रपती शिवाजी महाराजांचा मातामठ तालीम. हे मातामठ तालीमचे सर्व जुने कार्यकर्ते अतिशय मेहनतीने दरवर्षी मालेगावात विविध असे आरास, डेकोरेशन आणि मिरवणूक आणि ही मातामठ तालीमची आपण बघतोय दीपमाळ जी मिरवणुकीच्या पुढे असते आणि हे सर्व जुने जाणते कार्यकर्ते या मातामठ तालीमची परंपरा कायम निभवताना आपण बघतोय. अतिशय वेगळे वेगळे धार्मिक असे देखावे दाखवत असतात आणि तनमन धनाने हे सर्व कार्यकर्ते इथे कार्यरत असतात. आणि आज या तालमीचं नाव त्यांनी पूर्ण मालेगाव शहरात नाही तर पूर्ण मालेगाव तालुक्यात त्यांचं सगळीकडे नाव आहे. अतिशय सुंदर अशी ही तालीम, राष्ट्रीय एकात्मता जोपासणारी अशी ही मातामठ तालीम. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. शिवशक्ती चौकातील हे शिवशक्ती मंडळ यांनी अतिशय सुंदर असा देखावा केलेला आहे आणि इथे गणपती महाराजांचे हे दर्शन आणि आपण दाखवतोय देखावा. आता शिवशक्ती मंडळातर्फे एक आगळा वेगळा देखावा आहे जो समाजाला अतिशय चांगला संदेश देणार आहे. आपण बघतोय की आता जी युवा पिढी आहे ती व्यसनाधीन होत चालली आणि त्यांचं आयुष्य बर्बाद करतायत आणि त्यांनी व्यसनाधीन होऊ नये असा जो संदेश देणारा अतिशय सामाजिक कार्य, याच्यातनं व्यसन सोडा, व्यसनाने होते आजची मजा आणि व्यसनाने आयुष्यभराची सजा आणि व्यसन हे किती त्रासदायक आहे आपल्या फॅमिलीला, कुटुंबाला, याचंसुद्धा याच्यातनं त्यांनी दाखवलेलं आहे की व्यसनामुळे अक्षरशः लोकांचे संसार उद्ध्वस्त झालेले आहेत. आणि अशा पद्धतीचा हा सुंदर देखावा या शिवशक्ती मंडळाने जो सामाजिक संदेश देणारा असा हा देखावा आपण बघतोय. आपण बघतोय काबरा परिवार हे मामलेदार गल्लीतील अतिशय फेमस, लोकप्रिय असं वीर सावरकर गणेश मंडळ जे जुनं होतं ते आता काबरा परिवारातर्फे एक आकर्षक असे देखावे दरवर्षी सादर करतात आणि अतिशय सुंदर हे देखावे बघण्यासाठी तालुक्यातील नागरिक इथे येत असतात. अशा या डेकोरेशनची इथे तयारी चालवली. आपण बघतोय की विठ्ठलाला सजवणारे आमचे कमलजी दायमा आणि हे त्यांचे सगळे मित्रमंडळी या इथे विविध पद्धतीने इथे कलाकारांना सजवताना आणि काबरा परिवारातले हे सर्व सदस्य आणि या डेकोरेशनच्या तयारीत आता लवकरच ते त्या स्टेजवर येणार आहेत. हे कलाकार त्याच्यातले हे त्यांचे व्याही महेशजी मारू. इकडे आपण बघतोय की हे स्वतःच कलाकार एकमेकाला तयार करतायत आणि ही वीणा आपण प्रत्यक्षात आता आपण समोर बघूया. काबरा मंडळाचं आपण बघतोय.
जय हरी विठ्ठल.
वाली गरिबांचा पंढरपुरात, दर्शन घेऊ जोडून हात. तोच नको देऊ तू नका, आज दत्तात्रयाच्या वाणीला. चल ग सखे, चल ग सखे पंढरीला, चल ग सखे, चल ग सखे पंढरीला. चल ग सखे, चल ग सखे पंढरीला, चल ग सखे, चल ग सखे पंढरीला. ध्यानी जरा ठेव, ओ ध्यानी जरा ठेव, जिथे भाव तिथे देव. चल भेटू विठ्ठल रखुमाईला. चल ग सखे, चल ग सखे पंढरीला, चल ग सखे, चल ग सखे पंढरीला. मंदिर विठ्ठलाचे सुंदर, ते पाहू त्यांचे रूप, पाहू त्यांचे रूप, लावू पूज आणि धूप, करू वंदन प्रभू. सखे चल ग सखे पंढरीला, चल ग सखे, चल ग सखे पंढरीला. आनंदी गुरुजन होती भक्तीचे छंदी, आली चालून छान ही संधी. तुझे हातात हात, ओ जग भेटीला.
बघतोय प्रत्यक्षात साक्षात साक्षात विठ्ठल, साक्षात विठ्ठल.
आली गरिबांचा पंढरपुरात,
इथं मूर्ती नाही आहे ही, पण साक्षात विठ्ठलाच्या रूपामध्ये छाबरा परिवारातील सदस्य इथे उभे आहेत.
दर्शन घेऊ जोडून हात. तोच देईल संग, सांगतो त्रिवार, नको देऊ तू नका, आज दत्तात्रयाच्या वाणीला. चल ग सखे, चल ग सखे पंढरीला, चल ग सखे, चल ग सखे.
पुत्र व्यायाम शाळेतर्फे आपण बघतोय हा देखावा. सप्तशृंगी माता आणि महिषासूर राक्षसाचा वध करताना पवनपुत्र व्यायामशाळा आझाद चौक हा देखावा, धार्मिक देखावा. आणि इकडे हे गणेशजी, गणपती बाप्पा.
हे कलाविहार मंडळ नेहरू चौकातला, यांनी आपण बघतोय की सीताहरण दाखवलेलं आहे.
हर महादेव. सागर पाटील, कमान. ओम नमः शिवाय. नमो हर हर महादेव. श्री सर्व क्रांतिकारक गणेश मंडळ बाबा आले. डमरू बजाओ. ओम नमः जय भोले शिवाय.
बम बोले, बम बोले, बम बम बोले.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.